Audio Jungle. Audio Jungle.
Reliance कंपनीकडून आंबा नदीत सोडल्या जाणाऱ्या रासायनिक सांडपाण्यामुळे होणाऱ्या पर्यावरणाच्या ऱ्हासाची गंभीर दखल घेत शिवसेना ठाकरे पक्षाने प्रशासनाला चोवीस तासांचा अल्टिमेटम दिला आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी करावी आणि दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणात धाव घेऊ, असा स्पष्ट इशारा जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी दिला आहे. आज प्रांत अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात शिवसेनेने जल कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अन्वये कंपनीच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. तसेच झिरो लिक्विड डिस्चार्ज प्रणाली कार्यान्वित होईपर्यंत कंपनीचे संबंधित युनिट बंद करण्याचे निर्देश देण्याचीही मागणी करण्यात आली. कायदेशीर लढाईची तयारी. जर एम पी सी बीने राजकीय दबावाखाली कारवाई टाळली तर शिवसेना थेट एन जी टी मध्ये जाऊन दाद मागेल आणि जनआंदोलनाचा मार्ग स्वीकारेल, असे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी स्पष्ट केले. या शिष्टमंडळात समीर म्हात्रे, जगदीश ठाकूर, सुहास म्हात्रे, भगवान पाटील, योगेश पाटील, नंदू म्हात्रे, दीपक पाटील, चंद्रहास म्हात्रे, जयराम बडे आदींचा समावेश होता. प्रांताधिकाऱ्यांनी या प्रकरणी त्वरित कार्यवाहीचे आश्वासन दिले आहे.
रिलायन्स पेट्रोकेमिकल कंपनीच्या माध्यमातून जे सांडपाणी सोडलं जातं, केमिकलयुक्त पाणी आंबा नदीमध्ये, आंबा नदीच्या खोऱ्यामध्ये सोडलं जातं, त्यामुळे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रदूषित होऊन येथील जीवनमानावर देखील परिणाम होतोय. येथील जी मच्छीमार आहेत त्यांच्या देखील व्यवसायावर फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतोय. अगदी खाडीतून फेरफटका मारला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते, केमिकलयुक्त पाण्याची मोठी दुर्गंधी येते, मच्छी पूर्ण मेली जाते आणि ती अगदी मेलेली मच्छी पाण्यावर तरंगताना दिसते. अनेक कित्येक दिवस हा प्रश्न अगदी गंभीर स्वरूपाचा बनत चाललेला आहे आणि त्यामुळे या मच्छीमारांनी एकत्रित येऊन आज प्रांत कार्यालय येथे निवेदन दिलेलं आहे. तातडीने त्याचे सॅम्पल्स घेऊन आणि त्या जे काही सेडिमेंट्स आहेत त्यामध्ये कोणते केमिकलचे जे अगदी आपल्या शरीराला घातक आहेत अशा केमिकल अनट्रीटेड केमिकल जे पाण्यामध्ये सोडलं जाते त्या बाबतीत तातडीने एम पी सी बीने आणि जिल्हा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी आणि अगदी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे या कंपनीवर लागू करावेत अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. प्रांत साहेबांनी अगदी तातडीने येत्या चोवीस तासामध्ये एम पी सी बीला अशा प्रकारचे सॅम्पल्स घेऊन ते अगदी लॅबोरेटरीमध्ये पाठवून त्याची ज्या केमिकल्स, घातक केमिकल्सचा त्या पाण्यामध्ये शिरकाव झालेला आहे त्याची तपासणी करण्यात येईल असं त्या माध्यमातून आम्हाला आश्वासन दिलं आहे.
AM News आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.